बघा, सुरुवातीला काय म्हणते, वैदेहीचं नाव घेतलं तर तिच्याच वैदेही, तिच्या शेरशायरी पण त्याच होत्या थोड्याशा. हा, आणि धरून धरून हातात हिने, बघा बघा काय बोलतो, धरून धरून हातात हिने माझी बघितली. काय बोलतोय? धरून धरून हातात हिने माझी बघितली, दुसऱ्या मिनिटाला हिने माझी चोचली. काय बोललो मी? बरोबर आहे ना? धरून धरून हातात हिने माझी बघितली, दुसऱ्या मिनिटाला हिने माझी चोचली. धरून धरून हिने बघितली, दुसऱ्या मिनिटाला हिने माझी चोचली. धरून धरून हिने बघितली, दुसऱ्या मिनिटाला हिने माझी चोचली. धरून धरून हातात हिने बघितली, दुसऱ्या मिनिटाला हिने माझी चोचली. बघा, धरून धरून हिने माझी बघितली आणि दुसऱ्या मिनिटाला माझी चोचली. धरून धरून म्हणजे काय? आता ही बोलते ना, हा बुवा लावून आलाय, पिऊन आलाय. मी पियलोय? एवढी बारी केली असती इथं? हा, म्हणून तो घेतला. धरून धरून हिने माझी बघितली म्हणजे माझी बाटली बघितली आणि दुसऱ्या मिनिटाला हिने माझी चोचली, माझी चोचली, माझी चोचली म्हणतोय मी, बाकी विषय काय नाही. जरा थोडा वाजव, नंतर घेतो. बघा, अगं साक्षी, मी तुम्हाला आज कमी समजू नको आज. अरे हे आलेले रसिक बघणार आहे, कोण कोणाची मोडतोय खाज.
आणि नंतर काय बोलते? अहो पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, अहो प्रेम वेडीला, अग प्रेम वेडीला. तू प्रेम वेडी दिवाणी हो नकोस. आमच्या आंबेडकर कॉलेजला घेतलंस ना तुला कोणतरी कोणतरी पटवेल तिकडं. हा, तू घेऊन जाशील पप्पी. म्हणून ही जी गाणं काय होत बघा. कथा ही कथा ही कथा ही आज राड्याची, कथा ही कथा ही कथा ही कथा ही राड्याची, कशी दुर्दशा झाली हो आज वाड्याची. म्हणून हिला कटिंग बघा काय ती. अहो जादू ही जादू ही जादू ही काय तुझ्या बोलात, हे जादू ही जादू ही जादू ही काय तुझ्या बोलात, हा विषय खोलात आज घालतो मी होलात, आज विषय खोलात आज घालतो मी होलात, आज विषय खोलात आज घालतो मी होलात, हा विषय खोलात आज घालतो मी होलात. ए, जादू ही जादू ही जादू काय तुझ्या बोलात, हे जादू ही जादू ही जादू ही काय तुझ्या बोलात, हे विषय खोलात घालतो मी होलात, विषय खोलात घालतो मी होलात. अहो बारीला शिट्ट्या वाजवणं ओरडणं ही ताकद फक्त तरुण पोरांकडे आहे. बरोबर ना? शिट्ट्या वाजवणं हा ओरडणं ही तरुण पोरांकडे आहे. अहो बारीला शिट्ट्या वाजवणं ओरडणं ही ताकद तरुण पोरांकडे आहे. आणि आमच्या ढोलकीवाल्या दात आणि आमच्या अक्षयची नजर या ढोलकीवाल्या दादांच्या ढोलांकडे आहे. या आमच्या अक्षयची नजर या ढोलकीवाल्या दादांच्या ढोलांकडे आहे. आणि या कॉलेज कुमार पोरांची नजर या साक्षी शिंदेच्या बोलांकडे आहे. गाण्याचे बोलो, बाकी काय नाही, बोल तिचे गाण्याचे. म्हणून अरे भलताच नकरा या साक्षी गोवळकरचा आहे. आणि इथे गायलेला सारा अभ्यास यांचा चोरीचा आहे. अरे इथे गायलेला सारा अभ्यास यांचा चोरीचा आहे.
आणि नादाला लागू नको साक्षी गोवलकर, हा स्वप्नील थोरे काटा बोरीचा आहे. असा तुझ्या बोच्याला टुपल ना बघ, मग असे चोलत बशी. अरे तुम्ही शक्तीवाला जाऊ, तुम्ही पण तुम्ही तिच्यासाठीच बोलणार. हा बघा परत भेटेल कधीतरी, तुम्ही तिथं पण या बघाय. अहो मला वाटलं होतं आज ही नवीन काहीतरी गाऊन जाईल, अहो त्याच्याने या कोलगावात इतिहास घडवून जाईल. अहो मला वाटलं होतं रसिका ही नवीन काहीतरी तुम्हाला देऊन जाईल, आणि हा स्वप्नील बुवा तिला शब्दा शब्दात आज रडून जाईल. बघा थोडस घे बघ, थोडस वाजत होता. मस्त मस्त दोन्ही तेरा नंबर गंगली. बघा मनोज दादा लोखंडे युवा उद्योजक मुंबई यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि शाखेचा विषय काढला म्हणून सांगतो बघा. बघा म्हणते तुझी शाखा कोण आहे, एक लहान मुलगी नाचवते, थोडस थांबा जरा, तिला सांगतो शाखाचे. आणि ही हिने ज्या आज शाखा नाचवला नाही ती तुरेवाल्याची होती, म्हणजे आपली शाखा होती तुरेवाल्यांची. हा म्हणजे ह्यांना बाप किती लागले ते बघा. म्हणून जवरात्री या अंटीची तवा घंटी मी वाजवली, तू बुवा आहेस शरम सांड्या. गाणं घेते एक नंबरचा आहेस रांड्या, अशीच काहीतरी बोली. त्याच्यावर बघा कटिंग काय देतो. अशी कशी आहे तुझी तुझी ती जात, परपुरुषाला घेतेस घरात, हे नसताना घरी.
नवरा हा तुझा, त्याला घेतेस पलंगावर. तुला लाज नाही कशी बर, तुला लाज नाही कशी बर, घेतले चढून त्याला वर. तुला लाज नाही कशी बर, घेतले चढून त्याला वर. लाज नाही मला वर, घेतले चढून त्याला वर. तुला लाज नाही कशी बर, घेतले चढून त्याला वर. अशी कशी आहे तुझी ती जात, हे परशुरामाला घेतेस घरात. अशी कशी ही तुझी ती जात, परशुरामाला घेते घरात. नसताना घरी नवरा हा तुझा, हे नसताना घरी नवरा हा तुझा, त्याला घेतेस पलंगावर. तुला लाज नाही कशी बर, घेतले चढून त्याला वर. तुला लाज नाही कशी बर, घेतले चढून त्याला वर. बघा, गरमी ही आज वाढली फार, थंड नको हिला पाहिजे गार, म्हणे एसीच ही लावा. आता गरम होऊन गेली ना रानात ना, बघा गाणं कसं घेतोय, झोपणार नाही रे रात्रभर. गरमी ही आज वाढली फार, साधं नको हिला पाहिजे गार. थांब, टाव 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 टाव, ए थांब जरा, 2 मिनिटं थांब. म्हणे एसीच ही लावा. आता गरम झालेल्या बाईला थंड कराया फ्रीज हवा. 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 ए, गरमी ही आज वाढली फार, साधं नको हिला पाहिजे गार. गरमी ही आज वाढली फार, साधं नको हिला पाहिजे गार. म्हणे एसीच ही लावा, म्हणे एसीच ही लावा. आता गरम झालेल्या बाईला थंड कराया फ्रीज हवा. आता गरम झालेल्या बाईला थंड कराया फ्रीज हवा. बघा, याचा अर्थ सांगतो. म्हणे एसीच ही लावा, आता गरम झालेल्या बाईला थंड कराया फ्रीज हवा म्हणतोय. फ्रीज, फ्रीज माहिती ना, फ्रीजचा पाणी, फ्रीज हवा. बाकी फालतू काय बोलणार नाही. बघा, मनोज दादा लोखंडे, नाही, बाळा लोखंडे सरपंच यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, तर त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. अक्षय उमासरे कट्टर भरत शेठ समर्थक यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
गरीब माणूस राम धोडगे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बघा, दोन मुखडे घेणार आहे, 100% सांगतो, आणि एक आपलं महाडचं गीत घेणार आहे. आणि काय म्हणते, सांगून काय उपयोग नाही, याचा हलवून उठत नाही. ओ, तू आली होतीस बघायला, आली होतीस हा? म्हणून काय बोलतो, युद्धरणात चालताना सांग मला येते का कळवायला, युद्धरणात चालताना सांग मला येते का कळवायला, माझी आठवण आल्यावर ए साक्षी येते का हलवायला, माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला, माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला, माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला, युद्धरणात चालताना सांग येते का कळवायला, युद्धरणात चालताना सांग येते का कळवायला, माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला, माझी आठवण आल्यावर सांग येते का हलवायला. बघा, हिने जी गाणी घेतलं ना ती तुडीला पण हीच गाणी होती, माझी आठवण आल्यावर काय येते का हलवायला. त्याचं काय, जे कुंभकर्णाला जेव्हा युद्धाची गरज लागायची तेव्हा याला बोलायचे एक गाणं घेणार आहे मुखडा आणि आपले महाडचं गीत घेणार आहे. काय म्हणते, सारा प्रकार सांगते असं आणि झाले कांड, सांगा कोणी फोडीला या बुवाचं अंड. मग बुवाचं नाव कशाला घेतेस तू? तू शास्त्राधारे गाणी गातेस तर मग बुवाचं नाव कशाला घ्यायला पाहिजे? बघा त्याच्यावर ना काय घेतोय, बुवाचं अंड. बघा, आणि तिने पण तो मच्छिंद्रनाथाचा विषय घेतला ना, तसा घेतो बघा. मच्छिंद्रनाथाचा जन्म हो झाला, आलं अंड हे तरुण तरुण, मग झालं ते कांड बघा हो अंड, केली सुरुवात बोच मारून मारून मारून, बोच मारून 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 बोच मारून. हे मच्छिंद्रनाथाचा जन्म हो झाला, आलं अंड हे तरुण तरुण, मग झालं ते कांड बघा हो अंड, केली सुरुवात बोच मारून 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 बोच मारून. एक आपल्या महाड तालुक्यावरून एक गाणं घेतोय, त्याच्यानंतर बारी संपवणार आहे. बघा,